बातमी मराठवाड्यातून आहे. मराठवाड्यामध्ये अवकाळीसह गारपिटीचा इशारा देण्यात आलेला आहे. आज आणि उद्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय, तर तीस डिसेंबर पासून थंडी वाढण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, आपण पाहतोय मराठवाड्यामध्ये अवकाळीसह गारपिटीचा इशारा देण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांकडून काय प्रतिक्रिया येतात, कारण शेतमालाला देखील याचा तोटा होण्याची, त्याच्यावरती परिणाम होण्याची शक्यता दिसतेय.
नक्की जाणीव जर बघितलं छत्रपती संभाजीनगर असेल, मराठवाड्यामध्ये असेल, आता हवामान खात्याकडून जे आहे ते आता ढगा गारपिटीचा अंदाज जो आहे तो वर्तवला जात आहे आणि त्यामुळे आता शेतकऱ्यांना याचा मोठा फटका जो आहे तो देखील बसणार आहे. कारण शेतकऱ्याच्या शेतामध्ये सध्या रब्बीचे पिके जे आहे ती सध्या जोमात आहे. मात्र अवकाळी पावसाचा फटका बसल्यानंतर त्या पिकाला मोठा फटका बसतो, पण शेतकऱ्याला मोठं नुकसान जे आहे ते या अवकाळीमुळे सहन करावं लागणार आहे. सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबर रोजी जे आहे ते हवामान खात्याकडून अवकाळी पावसाचा आणि गारपिटीचा इशारा देखील देण्यात आला आहे आणि त्यामुळे शेतकरी जो आहे तो आता धाकधुकीमध्ये जगत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या शेतामधील तूर, गहू, हरभरा हे पिके जे आहे ते आता काढणीला आले आहे. त्यामुळे आता ऐन तुरी काढण्याच्या वेळी आता पाऊस हजेरी लावणार असल्यामुळे आता शेतकरी जो आहे तो आता लगबग करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कांदा पिकाचं देखील यामध्ये जे आहे ते मोठं नुकसान होण्याची शक्यता जी आहे ती शेतकऱ्यांकडून वर्तवली जात आहे.
अगदीच अगदीच. मात्र विजय, आता आता सध्या तिथे वातावरण कसं आहे, कारण पाऊस सुरू होणार आहे, अगदी दोन तीन दिवसानंतर पुन्हा थंडी वाढणार आहे, याचाही परिणाम, बदलत्या वातावरणाचा परिणाम देखील पिकांवरती होणार आणि तोटा होण्याची शक्यता जास्त आहे.
हा नक्कीच जर पाहिलं तर मागील दोन दिवसापासून मराठवाड्यामध्ये ढगाळ वातावरण पडत आहे आणि याचा फटका जो आहे तो गहू आणि ज्वारी, हरभरा या पिकावरती बसताना पाहायला मिळत आहे आणि थंडीचं प्रमाण जे आहे ते कमी झाल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे गहू आणि हरभरा या पिकांची जी आहे ती वाढ देखील खुंटली असल्याचे शेतकरी सांगत आहे, कृषी विभागाचे अधिकारी सांगत आहे.
जी
मात्र दोन दिवसांनी पुन्हा थंडी वाढणार असल्याने आता तो थंडीचा लाभ जो आहे तो देखील पिकांना चांगला होणार आहे. मात्र तुर्तास जर पावसाने हजेरी लावली तर शेतकऱ्यांचं यामध्ये सर्वाधिक नुकसान होऊ शकतं, कारण गहू, हरभरा हा पिके जोमात आहे. मात्र अवकाळीचा पाऊस पडल्यानंतर यामध्ये शेतकऱ्यांना मोठा तोटा सहन करावा लागणार आहे.
जी धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या.
यांनी.